मुलं राजकारणात नाही, कारण मी एकदा घरात विषय आल्यावर त्यांनी मला विचारलं की प्रवीण दटके आता आमदार आहेत, ते आले म्हणे तुमच्या मुलाला युवा मोर्चाचा अध्यक्ष करायचा आहे. म्हटलं, चांगली गोष्ट आहे, त्याला अध्यक्ष करण्याच्या आधी माझा राजीनामा घेऊन घ्या म्हटलं, मग त्याला करा. म्हणे, तुम्ही असं कसं म्हणता, मला नाही मान्य. माझा मुलगा म्हणून त्याला राजकारणात स्थान मिळेल हे नाही, त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आपलं स्थान निर्माण करावं, मग त्याला तुम्ही घ्या. म्हणलं मी सायकल रिक्षातून अनाउन्समेंट केली, पोस्टर चिकटवले आणि शून्यातून काम केलं. राजकमल चौकात त्या तिथल्या अनेक चौकात अनेक वेळा रात्री 12 वाजेपर्यंत चहा पीत, हाफ चहा पीत अनेक वेळा आलोय. तर मी म्हणलं त्यांनी ते काम करावं, माझा मुलगा ना, मग त्याला लोकांनी म्हणावं हा पाहिजे तर गोष्ट वेगळी. माझा मुलगा म्हणून तो पुढे बसेल माझ्या, हे नाही करायचं. आमदाराच्या पोटातून आमदार नाही झाला पाहिजे, खासदाराच्या पोटातून खासदार झाला पाहिजे. त्याला अधिकार आहे की आमदार खासदारांनी म्हणायच्या ऐवजी जनतेने जर म्हटलं, कार्यकर्त्यांनी म्हटलं, त्यांना जरूर अधिकार आहे.